बातमी पाहणार आहोत आपण पिंपळगाव बसवंत येथून. महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या विक्री होत असलेल्या दारू तस्करीला रोखण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं असून 11 लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे. नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये अवैधरित्या पंजाब राज्यात विक्री होत असलेला विदेशी मद्यसाठा हा महाराष्ट्रात विक्रीसाठी आणला जात असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी या ठिकाणी छापा घालून 11 लाख रुपये किमतीचा अवैध विदेशी मद्य साठा जप्त केला असून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. या कारवाईसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडखे, पोलीस हवालदार विनोद टिळे, संदीप नागपुरे, सतीश घुटे, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुडे आदींच्या पथकानं ही कारवाई केली.
DS4 bureau report, Pimpalgaon Baswant.